प्रयागराज इथं कुंभमेळ्यादरम्यान काल मध्यरात्री अमृत स्नानाच्या घाईत प्रचंड गर्दीत भाविकांनी बॅरिकेड्स तोडल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत 30 जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती कुंभमेळ्याचे पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्णा यांनी दिली आहे. तर या दुर्घटनेत 90 जण जखमी झाले असून जखमींवर उपचार सुरू असल्याचं त्यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. मृतांपैकी 25 जणांची ओळख पटली आहे, असंही ते म्हणाले.
30 श्रद्धालुओं की दुखद मृत्यु हो गई है। 30। इनमें से 25 की पहचान हो चुकी है और शेष की शिनाख्त की जानी बाकी है। कुछ लोग बाहर के प्रदेशों के भी इनमें से हैं, जैसे कर्नाटक के 4 लोग हैं, असम से 1 है, गुजरात से 1 है। कुछ घायलों को परिवार के सदस्य को लेकर चले गए हैं तथा 36 घायलों का इलाज स्थानीय मेडिकल कॉलेज में चल रहा है। श्रद्धालुओं की सुविधा के लिए मेला प्रशासन द्वारा हेल्पलाइन नंबर 1920 जारी किया गया है, जिस पर यदि कोई व्यक्ति गायब है तो उसके संबंध में जानकारी प्राप्त की जा सकती है।
काल मध्यरात्री 1 ते 2च्या दरम्यान गर्दीमुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून माहिती घेतली आणि तातडीनं मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान आखाडा परिषदेनं जनहिताला प्राधान्य देत भाविकांच्या गर्दीचे लोट कमी झाल्यानंतरच अमृत स्नान करण्याचा निर्णय घेतला होता. तर काही आखाड्यांनी प्रतिकात्मक स्नान करण्याचा निर्णय घेतला होता. मौनी अमावस्येनिमित्त आज आतापर्यंत 5.75 कोटींपेक्षा अधिक भाविकांनी महाकुंभ मेळ्यात अमृत स्नान केलं आहे. आज 8 ते 10 कोटी भाविक इथं स्नान करतील असा अंदाज आहे. वाढती गर्दी लक्षात घेऊन आखाडा परिषदेनं जनहिताला प्राधान्य देत भाविकांच्या गर्दीचे लोट कमी झाल्यानंतरच अमृत स्नान करण्याचा निर्णय घेतला आहे. तर काही आखाड्यांनी प्रतिकात्मक स्नान करण्याचा निर्णय घेतला आहे.